अंबाजोगाई शहरात जागतिक कॅन्सर डेच्या निमित्तानं I M A Ambajogai, Rotary Club of Ambajogai City व भारतीय जैन संघटना अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य अशी जनजागृती रॅली दिनांक चार फेब्रुवारी या दिवशी काढण्यात आली. या रॅलीद्वारे सामाजिक संदेश देण्यात आला व विविध घोषणांनी अंबाजोगाई शहर दणाणून गेलं. या रॅलीत विविध सेवाभावी संस्था, सामाजिक संस्था आणि विविध नर्सिंग महाविद्यालयाचे विद्यार्थी व आशा स्वयंसेविका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. आंतरराष्ट्रीय कॅन्सर डेच्या निमित्तानं सामाजिक संवेदना जिवंत ठेवत आणि भारतात वाढत असलेलं कॅन्सरचं प्रस्थ हे चिंताजनक असून याला प्रतिबंध घालता यावा यासाठी शहरातील I M A संघटना, Rotary Club of Ambajogai City आणि भारतीय जैन संघटना, कैलासवासी बाबुराव घुले नर्सिंग कॉलेज, कैलासवासी प्रमोदजी महाजन नर्सिंग कॉलेज, शासकीय nursing college Lokhandi, Venkatesh nursing college, ASHA workers, अस्तित्व महिला संघटन अंबाजोगाई आदींच्या पुढाकारानं जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा व लातूर येथील प्रसिद्ध कॅन्सर रोगतज्ञ डॉक्टर प्रियंका राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी I am एचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, I am एचे सचिव डॉक्टर सचिन पोद्दार, रोटरीचे जिल्हा सचिव सतीश लोणीकर, रोटरी अंबाजोगाईचे अध्यक्ष कल्याण काळे, सचिव धनराज सोळंकी, तसंच भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष साहिल मुथा, सचिव आदेश कर्नावट यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पांढऱ्या रंगाची फीत कापून या कॅन्सर डेची जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले कॅन्सर जनजागृतीचे फलक हाती घेतले. विविध घोषणा या ठिकाणी दिल्या जात होत्या. तर एल ई डी व्हॅनद्वारे चौका चौकात व अंबाजोगाईतील शाळेत जाऊन व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती केली गेली. ही रॅली अंबाजोगाई शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरू झाली. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, सायगाव नाका, जुना पेट्रोल पंप, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसंच स्वातंत्र्यवीर सावरकर चौक ते संत मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी लातूर येथील कॅन्सर रोगतज्ञ डॉक्टर प्रियंका राठोड यांनी उपस्थितांना महत्त्वपूर्ण सूचना करून प्रत्येकानं आता कॅन्सरची काळजी घेतली पाहिजे असं सांगितलं. कारण आता कॅन्सरचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून कॅन्सरचा प्रभाव वाढला आहे. महिला, पुरुष यांनी या बाबतीत काळजी घेतली पाहिजे. सजगता म्हणून प्रत्येकानं त्या ठिकाणी तपासणी करून घेतली पाहिजे. डॉक्टर हे त्या बाबतीत लक्षणे सांगत असतात आणि त्याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे.
महिलांनी तिसीनंतर व पुरुषांनी चाळीसीनंतर तपासणी करून घ्यावी. पूर्वी धूम्रपान हे एकमेव कारण कॅन्सरचं मानलं जायचं, पण आता कॅन्सरचा विळखा वाढतो आहे. तो वेगवेगळ्या माध्यमातून येऊ लागला आहे. धूम्रपानासोबतच आपली लाईफस्टाईल, बदलतं पर्यावरण आणि आहार विहारातून सुद्धा कॅन्सरनं आता आपली जागा घेतली आहे. कॅन्सर डेच्या निमित्तानं ही जनजागृती रॅली महत्त्वाची ठरणार असल्याचा आशावाद डॉक्टर प्रियंका राठोड यांनी व्यक्त केला. तर I am एचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे यांनी बोलताना सांगितलं की आपल्या देशात प्रामुख्यानं दोन आजारांचा प्रभाव वाढला आहे, ज्यामध्ये हृदयरोग आणि कॅन्सर यांचा समावेश आहे. ही बाब चिंताजनक आहे. आपण ज्ञात असताना सुद्धा काही वेळी रिस्क घेतो आणि जीव गमावून बसतो. याचा मोठा परिणाम कुटुंबाला भोगावा लागतो. जर्दा असेल किंवा गुटखा असेल, यावर स्पष्ट शब्दात अधोरेखित केलेला असताना सुद्धा आपण त्याला आपलेसं करतो. तसंच डॉक्टर वारंवार कॅन्सर असो की हृदयरोग यासंबंधी काळजी घेण्याचं सांगत असतात. व्यायाम करण्याचे तसंच बदलत्या वातावरणानुसार आहार विहाराचे नियम सांगतात, पण काळजी घेतली जात नाही. म्हणून प्रत्येकाचा जीव या ठिकाणी जातो. त्या दृष्टीनं डॉक्टरांना प्रत्येक जीवाचं महत्त्व आहे. म्हणून सर्व समाजसेवी संस्थांनी पुढाकार घेऊन ही जनजागृती रॅली काढली असल्याचं सांगितलं. या रॅलीत I am एचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, सचिव डॉक्टर सचिन पोद्दार, डॉक्टर सुधीर धर्मपात्रे, रोटरीचे ओमकेश मामा दहीफळे, डॉक्टर अनिल केंद्रे, स्वप्नील परदेसी, भीमाशंकर शिंदे, अंगदराव कराड, डॉक्टर निशिकांत पाचेगावकर, राजेंद्र घोडके, जगदीश जाजू, गणेश राऊत, डॉक्टर सुरेश अरसुडे, सुरूपाताई कुलकर्णी, बालाजी घाडगे, संतोष मोहिते, अजित देशमुख तसेच भारतीय जैन संघटनेचे प्रवीण सोळंकी, निलेश मुथा, संतोष डागा, जवाहर मरलेचा, विजय बडेरा, मयूर बडेरा, पियुष मुथा, उदय रुपडा, मीना डागा, सुनीता कात्रेला तसंच शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असेल व रुग्णालयातील सर्व स्टाफ, डॉक्टर्स, नर्स, आरोग्य सेवक, सेविका शिवाय विविध नर्सिंग महाविद्यालयाचे विद्यार्थी व त्यांचे प्राचार्य आणि कर्मचारी वृंद मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. या जनजागृती रॅलीचा समारोप संत मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी सुद्धा I am एचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे यांनी मार्गदर्शन केलं, तर रोटरॅक्ट धनराज सोळंकी यांनी आभार मानले. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.